मॉडर्न सातपूरमध्ये क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन. मॉडर्न एज्युकेशन सोसायटी संचलित माध्यमिक विद्यालय अशोकनगर सातपूर शाळेत हिवाळी क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे राजेंद्र सोमवंशी, पालक संघाचे अध्यक्ष वसंत शिरसाट, मॉडर्न माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक डॉक्टर अनिल माळी, इंग्रजी माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सुचिता कुलकर्णी, माध्यमिक विभागाचे क्रीडा प्रमुख योगेश ओहोळ, प्राथमिक विभागाचे क्रीडा प्रमुख कांतीलाल महाले हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नीलांबरी क्षीरसागर यांनी केले. यानंतर प्रमुख व्यक्तींच्या हस्ते क्रीडा साहित्यांचे व मशाल पूजन करण्यात आले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय कविता खांडबहाले यांनी करून दिला. यानंतर माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक डॉक्टर अनिल माळी यांच्या हस्ते प्रमुख अतिथींचा सत्कार करण्यात आला. तसेच प्राथमिक विभागाचे क्रीडा प्रमुख कांतीलाल महाले व पालक संघाचे अध्यक्ष वसंत शिरसाट यांचा सत्कार सुचिता कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर प्रमुख अतिथी राजेंद्र सोमवंशी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. क्रीडा स्पर्धेतून विद्यार्थी नेतृत्व गुणसंपादन करतात. विद्यार्थ्यांच्या सर्व गुणांचा विकास व्हावा हा क्रीडा स्पर्धेचा मुख्य हेतू असतो. त्यानंतर त्यांनी त्यांची अंकांची कविता शाळेविषयी मुख्यमंत्री माझी शाळा यावर आधारित कविता साऱ्यांनी मिळून ठरवायचं शाळेला छान छान बनवायचं, तसेच प्रेरणागीत ठरलं ना आता लढायचं हे गीत विद्यार्थ्यांच्या सहभागाने म्हटलं. यानंतर क्रीडा शिक्षक योगेश ओहोळ यांनी विद्यार्थ्यांना खेळाविषयी शपथ दिली. त्यानंतर प्रमुख अतिथींच्या हस्ते खो खो मैदानाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता आहिरे व मनीषा पाटील यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मुक्ता पाठक यांनी केले. या कार्यक्रमासाठी परिश्रम क्रीडा शिक्षक योगेश ओहोळ यांनी घेतले व त्यांना मार्गदर्शन शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर अनिल माळी यांनी केले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी प्रतिनिधी.
देत असते. ज्ञान संवर्धन तर करतेच, परंतु आरोग्याचं शिक्षण देते. पाच, सहा, सात, आठ. आता आपली शाळा इतकी स्वच्छ स्वच्छ आणि सुंदर मला दिसली, निसर्गरम्य दिसली, झाडं, त्यानंतर.